मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात महत्त्वाची अपडेट. उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्याची जी खेळी होती तीच खेळी शरद पवारांना एकटं पाडण्यासाठी यांनी अवलंबली. मात्र भारतीय जनता पक्षाला आता नाहक त्रास होतोय आणि लोकसभेचं जे चित्र होतं ते संपूर्ण चित्रच बदलून गेलेलं आहे. छोटे छोटे पक्ष संपवणे जे भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे आणि फोडाफोडीचं राजकारण त्यांना कसं महागात पडतंय ते बघूयात. देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाकांक्षी ठेवली आणि ह्या निवडणुकीला 45पेक्षा जास्त जागा निवडून आणण्यासाठी ताकदही लावली. मात्र शरद पवार यांची खेळी आता खेळायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे राज ठाकरेंना सोबत घेणे, अजित पवारांना सोबत घेणे आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडत शिंदे गटाला सोबत घेणे. मात्र भारतीय जनता पक्षाला 2019पेक्षा कमी जागा मिळताना दिसत आहेत. तर दुसरीकडे म्हाडा जी लोकसभा निवडणूक आहे, विमान पाठवलं तरी उत्तमराव जानकर राष्ट्रवादीत गेले, नारायणराव पाटील शिंदेगटाचे आमदार तेही सोडून गेले. तर आता महत्त्वाचा धक्का बसलाय, जिल्हा प्रमुखच आता देवानंद बागल यांनी शरद पवार यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता येणारी निवडणूक फार रंगत होणार आहे आणि बारामतीही अजित पवारांचं खातं या ठिकाणी सुद्धा खुलणार नाहीये. सर्वात मोठा फटका आणि शिंदे गटाला आणि अजित पवारांना बसताना दिसतोय. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.